पप्पा केस वाढले, केस वाढले, चला गावात जाऊ, कटिंग करू.
काय हा कटिंग करायची?
हम्म चला
काय करते बाई तू फुलं तोडून?
देवाला नेते हं.
साईबाबाला
अनु एवढे फुल नको तोडू, आमच्या साईबाबाला बी लावू दे ना. हा ना, एवढं काढून घेतले आता जाय. एवढे फुल आले आमचे तोडून घेतले पाच सात निघ चल. काय ऐकतच नाही ही पोर, काय किती घेऊन राहिली. मम्मी पैसे दे, चल आता.
हा काय दोनशे रुपये.
ओके.
मोटरसायकल जाऊ आपण गावात. दुकानामध्ये एक तर आज लय गर्दी असल. निघायचं का?
बाय.
बाय कर मम्मीला, मम्मीला बाय कर.
टाटा टाटा.
उतर खाली, आलो आपण दुकानात.
कटिंगच थोडी दाढीच
कटिंगच्या दुकानात आलोय बाई, कटिंगचं दुकान आहे पाय, ओम साई मेन्स पार्लर. उतर. काय रे, दाढी करायची का?
नाही, कटिंग
मग हे बाई इथं वेगवेगळे हेअर कट केलेले पाय. तुला कोणता कट करायचा त्याच्यातला दाखव मला.
वर्ष करा मग किती वेळ लागेल?
बस ना, होईल ना, थोडा वेळ बस.
पप्पा बसू बसू करू आला, करा पटकन.
हा बसून बसून कंटाळा आला.
हा
कुठले हो चहावाले?
जबाबदारी.
जबाबदारी. हा हा,
चहा पिऊ का?
चहा प्यायचा तुला?
हा
द्या हो दादा चहा द्या माऊलीला.
धर चहा घे.
गोड आहे का?
हम्म.
गुळाचा चहा येतो, गुळाचा.
मला असंच भारी आहे.
तुला आवडतो ना? हा झाले का भाऊ?
हा
हो झाली ना मधु भाऊ.
अरे माऊलीला बसवा ना आता, उठ
हा माऊली हे करून तुला काय झाली ती ना
बस.
त्याची दाढी करे.
तू लहानपणी कसा रडायचा, आता रड रडत नाही हा ना?
नाही
हुशार झाला हा ना माऊली? आज रविवारमुळे तुमच्या लईच गर्दी होती हा ना?
हम्म.
सकाळी पण आलो होतो आम्ही, पण लई गर्दी होती.
हम्म.
माऊलीला म्हटलं आपण संध्याकाळी जाऊ. आता चहा बी पिऊन मस्त आलो, त्यांनी झोप काढली दोन तास. गुदगुले होते का माऊली?
नाही, कसं पाडू राहिल्या.
मग पडू राहिले? हा पडू दे पडू दे. मज्जा आली का?
हम्म.
कटिंग झाली का? घरी गेल्यावर मस्त पैकी गार पाण्यात आंघोळ करू. हा गरम?
गरम पाण्यात
बर चालेल. तू पण कटिंग दाढी करतो का?
हो, दाढी करतो, कटिंग नाही करत.
कटिंग अजून शिकतोय.
शिकतोय.
शाळेला सुट्ट्या लागल्या म्हणून इकडं आलाय का शिकायला?
हो.
हे तुझे मामा आहे का?
हो.
अरे वा, हे दोन मामा का? हा एक मामा आणि हा एक मामा. हा ते तोंडाला नको ना पुसू, तोंडात केस जातील.
थांब दादा, आलो.
थांब.
गेलं.
हिरो दिसायला लागला माऊली तू आता.
मच्छर.
मच्छर चावला?
हा.
हा, दोन मिनिटं थांबा, आपण मच्छरला मारू आपण.
येतो तू राहिले.
काय?
येतो.
बर थांब दोन मिनिटं.
लागला आंघोळ करू.
हा, घरी गेलं का करू आपण. गरम पाण्याने आंघोळ घालतो तुला.
पावडर आहे का?
पावडर आहे पावडर. मानेला केस चिटकलेत ना, ते आता काढून टाकताय ते.
अ पैसे किती झाले दादा? दिले पाहिजे एवढे पैसे.
दे माझ्याकडे.
पैसे.
पुढे चाल. बरं स्टिंग द्या. हेच पाहिजे का?
हा, मी थोडं पिऊन घेतो.
चाल.
आले का?
हा
कटिंग झाली का?
हा.
उतरा.
कोणता कट केला?
कोणता कट आहे सांग.
ए, दीदी.
Soldier,
military
sorry.
Soldier cut आहे, सोल्जर.
सोल्जर.
आता द्या. द्या पैसे. पेप्सी द्या मला.
पेप्सी आणली काय?
नाही.
काय आणलं?
त्याला हे आणलं, स्टिंग आणली, स्टिंग.
बरं पी आता.
चला आता गरम पाण्याने आंघोळ करायची.
हा जा आता.
पाणी तापव.
तापवलंय.
तापलं का?
हा.